श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय अडतीसावा. बगलामुखी देवीच्या आराधनाचे विवरण. बंगालचा बैरागी, पुराणिक लक्ष्मी यांचे वृत्तांत. आम्ही पीठिकापुरमला जात असताना एक बैरागी भेटले. ते एका पिंपळाच्या झाडाखाली बसले होते. त्यांचे डोळे तेजस्वी होते. आम्ही गेल्यावर त्यांनी विचारले, तुम्ही शंकरभट्ट आणि धर्मगुप्त आहात काय? आम्ही होकारार्थी उत्तर दिले. काही वेळ त्या पिंपळ वृक्षाखाली विश्रांती घेण्यास त्यांनी सांगितले. तुमच्याकडे श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या चर्मपादुका आहेत काय, असे त्यांनी विचारले. आम्ही होकारार्थी उत्तर दिले. त्या चर्मपादुका मला द्या व त्यांच्या बदल्यात माझ्याकडील कालनागमणी घ्या, असे ते आम्हाला म्हणाले. आम्ही सहमत झालो. मी त्यांना विचारणा केली, अहो महाराज, मी जेव्हा श्री श्रीपादांच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला तेव्हापासून मला श्रीचरणांचे भक्त भेटत आहेत आणि ते विशिष्ट एका वर्षात घडलेले विशिष्ट प्रसंग सांगत आहेत. त्याचे काय कारण असू शकेल? तेव्हा बैरागी म्हणाले, श्री श्रीपाद हे आदि भैरवी व आदि भैरव यांचे संयुक्त स्वरूप आहेत. कालावर शासन करणारे कालभैरव ते आहेत. ते कालस्वरूप आहेत. कालपुरुष हा त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. ते महाकाल स्वरूप आहेत. कोणत्या वेळी व कोणता प्रसंग घडेल हे केवळ त्यांनाच माहीत असते. म्हणून देश व काल यांच्यात बंदिस्त असलेल्या कोणत्याही जीवाला श्री श्रीपादांच्या संकल्पाच्या स्वरू स्वरूपाचा सुगावा लागणे अशक्य आहे. त्यांना अवकाश व काल यांच्याबरोबर क्रीडा करणे चेंडूच्या खेळाप्रमाणे आहे. सर्व जीव, त्यांची उत्क्रांती प्रक्रिया, त्या जीवांचे स्वभाव, त्यांची कर्तव्ये, त्यांचे गुणधर्म, त्यांचे परिणाम व त्यांचे प्रभाव हे त्यांच्या नियंत्रणाखाली असतात. मी महाविद्वान असल्याची गर्वोक्ती करणाऱ्यास ते क्षणात अज्ञानी बनवू शकतात. अतिअज्ञानी व्यक्तीला ते वेद वेदांगामध्ये पारंगत असलेला महान पंडित बनवू शकतात. त्यांचा अवतार योगसंपन्न आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी महापापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि महापुण्यराशींचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांचा कृपा कटाक्ष झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचे रक्षण करतात. ते क्षणोक्षणी लीलाविहारी आहेत. श्री श्रीपादांच्या चरित्रामृताचे अध्ययन करणाऱ्यांसाठी क्रमाने विकास कार्यक्रम घडत असतो. म्हणून त्यांच्या जीवनाच्या एका वर्षातील एक किंवा दोन प्रसंग तुम्हाला सांगण्यात आले. तेही तुम्हाला क्रमाक्रमाने सांगण्यात आले. हा सर्व त्यांच्या दिव्य लीलेचा एकात्म भाग आहे. त्यांनी केवळ भूगोलाच्या विकासासाठी अवतार घेतला असे समजणे चुकीचे आहे.
अनेक कोटी ब्रह्मांडे प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय पावत असतात. या सर्वांमधील संपूर्ण उत्क्रांती प्रक्रिया त्यांच्या हातामध्ये राहत असते. त्यांच्या दिव्य नेत्र तलावात कोट्यवधी ब्रह्मांडाची वृद्धी आणि क्षय होत असते. हेच त्यांचे सत्यतत्व आहे. परतत्व हे खरोखर अव्यक्त असते व ते महातत्व कुणी जाणू शकत नाही. ते मानवरूपात पीठिकापुरममध्ये अवतरले. ही महान दिव्य लीला चमत्कृती आहे. अवतरल्यानंतर त्यांच्या ईश्वरी लीलांना अंत कोठे आहे? वेद देखील वर्णन करताना मौन झाले. त्यांचे ज्ञान अनंत आहे. वेद ज्ञान मर्यादित आहे. त्यांचे सामर्थ्य अनंत आहे. करुणा अनंत आहे. ते सर्व देशांमध्ये, सर्व काळांमध्ये स्थित असतात. ते सत्याचे सत्य, ज्ञानाचे ज्ञान आणि अनंतापलीकडील महाअनंत आहेत. बगलामुखीची उपासना. मी वास्तविक पाहता बंगाल देशाचा रहिवाशी आहे. मी बगलामुखी देवीची आराधना करतो. ही दशा महाविद्यांपैकी एक आहे. शत्रूंचा व्यक्तिशः नाश इच्छिणारे या देवीची उपासना करतात. परमेश्वराची संहार शक्ती देखील बगलादेवी आहे. या देवीच्या आराधनेने वाक्सिद्धी प्राप्त होते. याचा अर्थ असा की सदाचरणी जीवन जगून मन, वाक व कर्म यांचे ऐक्य ठेवणाऱ्यांनी कोणताही शब्द उच्चारला तरी तो सत्य होतो. वाचेमध्ये परा, पश्यंती व मध्यमा असे भेद आहेत. सत्ययुगात सर्व जगताचा नाश करणारे एक भयंकर वादळ आले होते. जीवांवर आलेले संकट पाहून विष्णू भगवान खिन्न झाले होते. त्यांनी तेव्हा तप केल्यावर परमेश्वरी श्री विद्या महादेवी ही बगलामुखीच्या रूपात प्रकट झाली. श्रीमन नारायणांना दर्शन देऊन तिने ते सृष्टीचा विध्वंस करणारे वादळ शमविले. काही लोक हिला वैष्णवी देवी असे म्हणतात. ती मंगळवारी चतुर्दशीच्या अर्धरात्री प्रकट झाली. ती स्तंभन शक्तिरूपिणी आहे. तिच्यामुळेच आदित्यमंडल स्थित आहे, तसेच स्वर्गसुद्धा स्थित आहे. ती इहलोक आणि परलोकातील सुखे प्रदान करू शकते. ती साधकांच्या जीवनात हलकल्लोळ माजविणाऱ्या दुष्ट शक्तींना प्रतिबंध करते. तसेच ती अंध व अंधकार शक्तींचे स्तंभन करून साधकाच्या प्रगतीला अभय प्रदान करते. तिला वडवामुखी, जातवेदमुखी, अलकामुखी, ज्वालामुखी, बृहद्भानुमुखी अशा नावांनी सुद्धा संबोधले जाते. खरे तर ब्रह्मदेव हे बगला महाविद्येचे आद्य उपासक आहेत. ब्रह्मदेवाने या देवीला तिरुमलामध्ये बालरूपात पाहिले व तिची आराधना केली. त्यांनी या देवीची श्री पद्मावतीसह श्री व्यंकटेश्वर म्हणून उपासना केली व ब्रह्मोत्सव कार्यक्रम सुरू केले. ब्रह्मदेवांनी ही महाविद्या सनकादिक महर्षींना शिकवली. ब्रह्मदेवानंतर बगलामुखीची उपासना करणाऱ्यांमध्ये विष्णू महत्त्वाचे आहेत. नंतर परशुरामांनी देखील या देवीची उपासना केली.
माझ्या तीर्थयात्रेत मी पीठिकापुरमला आलो. मी श्री कुकुटेश्वर देवस्थानाचे दर्शन घेतले. नंतर मी एक मोहक मुलगा पाहिला. तो मला म्हणाला, अहो, तुम्ही मला माहीत आहे की तुम्ही बांगलादेशातून आला आहात. दीर्घकाळापासून आता पावेतो या मंदिरात मी स्वयंभू दत्त या नावाने बंदिस्त आहे. मी फार गुदमरलो आहे. दमटपणामुळे मला खूप उकडते आहे. पुजाऱ्यांनी मला शीतो शीतलोपचार देण्याची सेवा करावी अशी माझी इच्छा होती. त्यांनी नकार दिला. अन्य मार्ग नसल्याने मी बाहेर जातो असे म्हणालो. ते म्हणाले की तुम्ही बाहेर जाण्याऐवजी आम्हीच तुम्हाला बाहेर हाकलतो. त्यामुळे मी थोड्या वेळापूर्वी बाहेर आलो. त्याच्या शब्दांचा अंतस्थ अर्थ मी जाणला. मी ओळखले की ते साक्षात दत्तप्रभूच होते आणि त्यांना पूजा, भक्ती, उपचार, योग्य काळजी व दक्षता घेऊन केले जात नव्हते. हेही स्पष्ट झाले की ते पूर्ण अस्पृश्यता पाळीत नव्हते व कर्मठ ब्राह्मण अस्पृश्यांना मंदिरात येऊ देत नसल्याने ते दुःखी, छळ झालेले व दुर्दशा झालेल्यांचे रक्षण करण्यासाठी स्वतः अवतरले. मी त्यास माझ्या आराध्य देवतेच्या रूपात दर्शन देण्याची कृपा करण्यास विनविले. त्या महाप्रभूंनी स्मित केले. मला श्री बगला महादेवीचे दर्शन झाले. हे चर्मचक्षू ते महातेज पाहू शकत नव्हते. मी बेशुद्ध पडलो. तेथील काही दयावान लोकांनी एका झाडाखाली सतरंजी अंथरली व मला तिच्यावर ठेवले. खरे पाहता ती बेशुद्ध बेशुद्धी नव्हती. त्यांनी मला दिव्य आनंदाची अनुभूती दिली. याप्रमाणे मी आठ दिवस दिव्य आनंदात उपभोगीत होतो. माझे हृदयाचे ठोके आणि नाडी थांबली. नगरवासियांना माझी अवस्था समजली नाही. बैरागी व ग्रामस्थ. माझ्या प्रसंगाने पीठिकापुरममध्ये गदारोळ निर्माण केला. कोणा ब्राह्मण बैराग्याने श्री कुकुटेश्वराच्या मंदिरात प्रवेश करून स्वयंभू दत्तांचे दर्शन घेतले. तो क्षुद्र मांत्रिक असून त्याने कुकुटेश्वरावर, स्वयंभू दत्तावर क्षुद्र विद्येचा प्रयोग केला. परंतु अर्चक स्वामींच्या शिस्तबद्ध व कठोर आचरणामुळे आणि नेमस्तपणामुळे कुकुटेश्वर आणि स्वयंभू दत्तांची शक्ती क्षीण झाली नाही. त्याचे उलट फळ म्हणून हा बैरागी बेशुद्ध झाला आणि नाडी व हृदयाचे ठोके बंद पडून निपचित पडला असा मतप्रचार पसरला. सर्वसाधारणपणे प्रवाद क्षणात पसरतात. येथील लोक सत्याला असत्य म्हणण्यात, असत्याला सत्य म्हणून इतरांना त्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडण्यात महानिष्णात आहेत. त्यांच्यामध्ये अवतार घेतलेले श्रीपाद श्रीवल्लभ त्या सर्वांपेक्षा खूप अधिक कुशल आहेत. येथील सर्व घटनांनी त्यांची खूपच करमणूक झाली. ते चिरंतन मौज घेणारे, दिव्य मौज घेणारे आहेत. पीठिकापुरममधील पुजाऱ्यांचे महत्त्व वाढले. त्यांच्या शिस्तीमुळे व नेमस्तपणामुळे एक क्षुद्र मांत्रिक बेशुद्ध होऊन प्रेतवत पडला. त्यांची मदत घेतल्याने सर्व पीडा नष्ट झाली. त्यांच्याद्वारे विशेष पूजा केल्यास फार मोठे कल्याण होईल असा प्रचार सुरू झाला. पुजाऱ्यांकडून पूजा करण्यात येऊ लागल्या. ब्राह्मणांना मुक्तपणे धन भेट देण्यात येऊ लागले. अचानक पुजाऱ्यांना एक समस्या आली. स्वयंभू दत्त आणि कुकुटेश्वराची पूजा केल्याने त्यांना अत्यंत शारीरिक परिश्रम होत होते.
त्यामुळे त्यांना विविध प्रकारच्या शिधा आणि उदारपणे दक्षिणा इत्यादी प्राप्त होत होते. त्यांच्या घरांमध्ये त्यांनी पेट्यांमध्ये ठेवलेले धन सकाळी नाहीसे होत होते. ठरविल्याप्रमाणे पूजा करणे त्यांना अनिवार्य होते, पण मिळविलेले धन मात्र अदृश्य होत होते. एवढेच नाही तर जरी त्यांना भरपूर शिधा दिला जात होता आणि ते मोठ्या प्रमाणावर अन्नसेवन करीत होते, तरीही त्यांना अशक्त झाल्याचे वाटून त्यांची दमछाक होत होती. एकीकडे क्षीणत्व येणे व दुसरीकडे धन अदृश्य होणे या दोन्ही गोष्टी अगदी विचित्र होत्या. त्यांनी याबाबत घटनांचे सत्य सांगितले असते तर ते अडचणीत पडले असते. हे महान पुजारी मंत्रतंत्रशास्त्रात निष्णात आहेत असा दूरवर प्रचार झाला असल्याने त्यांच्यावर यक्षिणींचा प्रभाव पडला आहे हे समजले असते तर त्यांची खूपच मानहानी झाली असती. त्यामुळे ब्राह्मणांनी या गोष्टी त्यांच्या मनातच ठेवल्या आणि त्यांची कोठेही वाच्यता केली नाही. मूर्छित पडलेला बैरागी जिवंत आहे की मृत आहे याची खात्री करून तो मृत असल्यास त्याचे दहन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी ही बाब बापनार्यांसमोर मांडली. तेव्हा बापनार्यांनी बैराग्याच्या शरीराची परीक्षा केली आणि जाहीर केले की तो बैरागी मृत किंवा मूर्छित नसून समाधी अवस्थेत आहे. बापनार्यांच्या वचनाची पर्वा न करता जर बैराग्याच्या शरीराचे दहन केले व यक्षिणींचा तर यक्षिणींचा दुष्प्रभाव नाहीसा होईल असा काही लोकांनी विचार केला. इतर काहींनी सांगितले की दहन केल्यावर बैराग्याच्या शक्ती प्रचंड जोराने वाढतील आणि अशी अनेकविध संकटे निर्माण होतील. श्री श्रीपादांच्या विलक्षण निर्धारामुळेच केवळ माझ्या शरीराचे दहन झाले नाही. आठ दिवसानंतर मी पूर्ववत झालो. श्री श्रीपादांनी त्यांच्या दिव्य शुभ हातांनी माझ्या मस्तकाला स्पर्श केला. कोणत्याही ब्राह्मणाने मला भिक्षा दिली नाही. माझ्या निवासाची व जेवणाची सोय पीठिकापूर येथील गोल्लांच्या घरी करण्यात आली. जाती निर्बंधाचे मी अनुसरण करीत नसल्याने सर्व गोल्ला माझे जिवलग झाले. त्या गोल्लांमध्ये एक लक्ष्मी नावाची स्त्री होती. तिचा पती तिला मोठ्या प्रेमाने वागवीत होता. तो सर्व गोल्लांचा नुसता प्रमुखच नव्हता, तर त्या जातीतील तंटे बखेडे मिटविण्यासाठी तो न्यायाधीश म्हणून सुद्धा काम पाहत असे. वयाने लहान असूनही शिक्षित असल्याने तो मालमत्तेची कागदपत्रे वाचित असे. त्या कागदपत्रांमध्ये लिहिल्याप्रमाणे वाटणी करीत असे. जमिनीसंबंधीतील मजकूर तयार करण्याच्या बाबी करीत असे. त्यामुळे त्याच्या वयाचा विचार न करता त्याच्या जातबांधवांनी त्याला आपला प्रमुख म्हणून निवडले. पतिव्रतेची लक्षणे त्याची पत्नी लक्ष्मी हिच्यात होती. ती अलीकडे चार किंवा पाच वर्षापूर्वी विधवा झाली. मला श्री श्रीपादांची थोरी माहीत असल्याने मी लक्ष्मीला सांगितले की तिचे श्री श्रीपादांशी काही संबंध आल्यास तिचे कल्याण होईल. मध्यंतरीच्या काळात श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरची गाय आटली. त्यामुळे श्रेष्ठींच्या घरी लक्ष्मी दूध आणून देऊ लागली.
श्री श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी नेहमी येत असत. आजी, मला भूक लागली आहे असे श्री श्रीपादांनी मागण्यापूर्वीच महालक्ष्मी श्रीमती व्यंकटसुब्बांबा दूध तापवून त्यांना देत असे. त्याचबरोबर ती मलई व लोणीही देत असे. जेव्हा लक्ष्मी त्या घरी दूध आणायची तेव्हा श्री श्रीपाद म्हणायचे की मला खूप भूक लागली आहे. श्रीमती व्यंकटसुब्बांबाने लक्ष्मीला आणखी काही दूध आणावयास सांगितले. तिने जर आणखी काही दूध आणले असते तर तिच्या घरचे दूध संपले असते. तिला ताक प्यावे लागले असते. असे असूनसुद्धा त्यागबुद्धी असलेली लक्ष्मी पिण्यासाठी व इतर पदार्थांबरोबर खाण्यासाठी ठेवलेले दूध श्रेष्ठींच्या घरी विकू लागली. पूजा व इतर विधी मंदिरांमध्ये दहा दिवस चालू होते. ब्राह्मणांना मोठ्या प्रमाणावर धन देण्यात आले. तथापि यक्षिणीच्या प्रभावामुळे महाव्यर्थता होत होती. ब्राह्मणांना मोठ्या प्रमाणावर शिधा मिळूनही ते अधिक सशक्त होण्याऐवजी अशक्तपणाने क्षीण होऊ लागले. पुराण पंडितांची कथा. नंतर पुराणांवर प्रवचने देणारा एक पंडित त्या नगरात आला. मंदिराबाहेरील मोठ्या मैदानात प्रवचनांसाठी व्यवस्था करण्यात आली. ब्राह्मण म्हणाले की पुराणे ही शूद्रांसाठी असून त्यांच्यासारख्या श्रेष्ठ ब्राह्मणांसाठी नाहीत. त्यांना माहीत नाही अशी कोणतीही पुराणे नाहीत. श्री बापनार्य, श्री श्रेष्ठी व श्री वर्मा यांनी त्यांच्या वतीने त्या पंडिताला काही रक्कम देऊ केली. सर्व शूद्रांनी पुराण श्रवणासाठी यावे अशी सहमती झाली. एवढेच नाही तर शूद्र त्या पुराण पंडितास पैशाच्या स्वरूपात दान देऊ शकतात हे दवंडी पिटवून जाहीर करण्यात आले. ब्राह्मणांमधील काहींनी सुचवले की शूद्रांनी पंडितास दिलेल्या संभावनेतील अर्धी रक्कम ब्राह्मण परिषदेकडे जमा करावी आणि उरलेली अर्धी पंडित घेऊ शकतो. यावर बापनार्य त्यांची निर्भत्सना करीत म्हणाले, याला म्हणतात मुष्टिलो मुष्टी वीरमुष्टी. तुम्ही म्हणाला म्हणालात की तुम्ही पुराण ऐकणारसुद्धा नाही. उलटपक्षी तुम्ही तो पंडित पुराणाचे प्रवचन करून कष्टाने मिळवीत असलेले धन त्याच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करीत आहात. तुम्ही तुमचे आचरण व विचार करण्याच्या पद्धती न बदलल्यास तुम्हाला भविष्यात कालपुरुषाच्या कठोर शिक्षा भोगाव्या लागतील. श्री बापनार्यांच्या घरी पौराणिक पंडिताच्या भोजनाची सोय करण्यात आली. पुराण प्रवचन सुरू करण्यापूर्वी लक्ष्मी त्याला तापविलेले दूध देत असे. ते दूध पिऊन तो पुराण प्रवचनास सुरुवात करीत असे. श्री श्रीपाद वल्लभांचा वास प्रत्येकाच्या हृदयात असल्याने त्यांना माहीत नाही असे काहीच नव्हते. तो पंडित महाज्ञानी व महायोगी होता. आपल्या योगशक्तीने त्याच्या आत्म्याने धारण केलेली इतर रूपे त्याने पाहिली. त्या रूपांमधील चैतन्याला त्याने स्वतःकडे आकर्षून घेतले. नंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी चार महिन्यांच्या अर्भकात त्याला आपला आत्मा आढळला. दूध देण्याच्या समयी त्याने लक्ष्मीला योग्य दृष्टीने पाहिले असता त्याला समजले की लक्ष्मीच्या पुढच्या जन्मी त्याचा आत्मा तिचा पती असेल. याचा अर्थ असा की वरील अर्भक लक्ष्मीच्या पुढच्या जन्मी तिचा पती असेल.
आत्म्याची सर्व पुरुषरूपे त्यांचे मूलतत्व असलेल्या पंडितांमध्ये आधीच विलीन झाली. जेव्हा त्याने आपल्या योगदृष्टीने आपली शक्तिरूपे शोधली तेव्हा लक्ष्मी हे सर्व स्त्रीरूपांचे मूलतत्व आहे असे त्याला समजले. त्याचबरोबर त्याची सर्व स्त्रीतत्वे लक्ष्मीमध्ये विलीन झाल्याचे त्याने पाहिले. लक्ष्मीचे तिच्या पतीवर अतिशय प्रेम होते. तिच्या नवऱ्याचे चैतन्य त्याच्या जुन्या शरीराला सोडू शकत नाही हे तिला समजले होते. अनेक वेळा तिच्या नवऱ्याची आकृती तिच्या बाजूला उभी आहे असे आढळत होते. विरजा नदी पार करण्यासाठी गायी दान देण्यात आल्या. तिने जाणले की गोमातेने तिच्या पतीस सुखरूपपणे विरजा नदी पार करवून या पृथ्वीवर गाय म्हणून जन्म घेतला. तिने गोमातेसही पाहिले होते. हेच त्याचे कारण होते. सर्वज्ञ श्री श्रीपादांना ज्ञात होते की विरजा नदी पार करून गेलेल्या लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य पुराण पंडितात विलीन झालेले असून तो पंडित त्याचे मूलतत्व आहे. तथापि त्याच्या कर्माचे ऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी आणि त्याच्या आत्म्याच्या इतर रूपांची कर्मे आपल्या योगिक सामर्थ्यावर फेडून टाकून परमात्म्यात विलीन होण्याचा निर्णय घेऊन तो पंडित पीठिकापूरला आला होता. पंडित परमात्म्यात विलीन झाल्यास ब्राह्मण जमीनदाराचे काही महिन्यांचे अर्भक मृत्यू पावेल. जर तसे झाले तर लक्ष्मीला तिच्या पुढच्या जन्मी कुमारिका म्हणून मरण येईल. याचे कारण म्हणजे तिच्या पुढील जन्मातील पती असलेला तो ब्राह्मणाचा पुत्र तिच्या आधीच्या जन्मातच मृत झाला असेल. तथापि लक्ष्मीला पुढील जन्म घेण्याची तीव्र इच्छा होती. त्यामुळे तिचे मर्त्य शरीर पडल्यानंतर जेव्हा चैतन्यावस्था प्राप्त होईल तेव्हा सद्गुणी ब्राह्मण कुटुंबात तिचा जन्म व्हायला हवा. तिचा पती असलेले जमीनदाराचे काही महिन्यांचे अर्भक मोठे होऊन प्रौढ व्हावयास हवे. अरे रे, लक्ष्मी निष्पाप होती हे ज्ञात नसल्याने नकळत ती अर्धनारीश्वर योगाचे अनुसरण करीत होती. ही सर्व श्री श्रीपादांची लीला होती. पुराण प्रवचन नामक नाट्य संपन्न झाले. पंडिताने शूद्रांकडून संभावना स्वीकारली. लक्ष्मी शूद्र जातीत जन्माला आली होती. पंडिताने शूद्राबरोबरील संबंधाचा स्वीकार केल्याने त्याची शूद्रांबरोबरील कर्मबंधात कर्मबंधनातून मुक्तता झाली असे त्याला वाटले. काही कर्मबंध शिल्लक राहिले असल्यास ते योगाग्नीने जाळून टाकण्याची त्याची इच्छा होती. बापनार्यांच्या घरी भोजन केल्याने त्याच्या ब्राह्मण जन्माशी संबंधित असलेला ऋणानुबंध तुटेल असे त्याला वाटले. त्या थोर योग्यास मानधन देण्यासाठी श्री बापनार्य आत गेले. त्याच दरम्यान लक्ष्मी श्री बापनार्यांच्या घरी आली. लक्ष्मीच्या घरच्या गायीने वासरास जन्म दिल्याने ती खरवस बनविण्यासाठी दूध घेऊन आली होती. लक्ष्मीला श्री श्रीपादांबद्दल महाभक्ती व आस्था होती. बापनार्यांनी त्या पंडितास संभावना धन दिले.
पंडिताने निघण्याची परवानगी मागितली. श्री श्रीपाद म्हणाले, सर्व लोकांनी तुम्हाला अनुमती दिली. फक्त दोन व्यक्ती तुम्हाला निघण्याची परवानगी देण्यास नकार देत आहेत. व्यापाऱ्यांच्या जमाखर्चाच्या हिशोबात ती तज्ज्ञ आहेत. कर्ज किती आहे, किती परतफेड झाली व अशा इतर बाबी अंतिमतः चुकत्या केल्याशिवाय व शेवटी रामराम म्हटल्याशिवाय तुम्ही पीठिकापुरममधून हलू शकत नाही. तो ब्राह्मण पंडित अस्वस्थ झाला. श्री श्रीपाद वल्लभ हे दत्तावतार आहेत हे पूर्वी त्याने ऐकले होते. श्री श्रीपाद म्हणाले, बेटा, ही लक्ष्मी निष्पाप आहे. ती थोडीच वर्षे जगेल. मृत्यूनंतर तिचे काय होईल? ज्ञानरूपात तुम्ही ब्राह्मण म्हणून जन्माला आला आणि अज्ञान रूपात गवळी गोल्ला म्हणून जन्माला आलात. ती त्या रूपात तुमच्या सुखदुःखात सहभागी झाली. तुम्ही गवळी गोल्ला रूपात असताना त्या गोमातेने तुमच्या चैतन्याला विरजा नदी पार करून दिली. ती मुक्तपणे भूलोकात परत आली. या स्त्रीने तिच्या प्रेमाग्नीने तिच्या नवऱ्याचे चैतन्य आपल्याजवळ ठेवले. तिचा शरीरपात झाल्यावर थोड्या वर्षांनी तिचे गवळण रूपातील चैतन्य ब्राह्मण चैतन्यात बदलेल. याचा अर्थ असा की ती गवळण रूपातील ब्राह्मणी आहे. तुम्ही ब्राह्मण रूपातील गवळी आहात. मला तुमचे कर्मसंबंध चांगले ज्ञात आहेत. मी पद्मावती देवीचे स्वरूप आहे आणि भविष्यात ब्राह्मणी म्हणून जन्म घेणाऱ्या या स्त्रीला कपाळावर सुवर्ण तिलक करून आशीर्वाद दिला आहे. मी तिच्यासाठी मंगळसूत्र देखील निर्माण केले असून ते हिरण्यलोकात जपून ठेवले आहे. जेव्हा सोन्याशी संबंध तुटतो तेव्हा पतीबरोबर पत्नीचा संबंधही तुटतो. म्हणून आम्ही तिचे सुवर्ण मंगळसूत्र हिरण्यलोकात जपून ठेवले आहे. सद्यस्थितीत काही महिन्यांच्या अर्भकात आच्छादित असलेले तुमचे चैतन्य काढून घेतल्यास कोणताही राक्षस त्या शरीराचा ताबा घेईल आणि दुष्कृत्य करील. म्हणून तुम्ही या स्त्रीकडून सुवर्णदान स्वीकारा व कर्मबंधन कायम ठेवा. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दाम्पत्य म्हणून व माझे भक्त म्हणून जगू शकाल आणि जन्म सार्थक करू शकाल. अशा प्रकारे बोलून श्रीपादांनी त्यांना आशीर्वाद दिले. बैरागी म्हणतात, बाळांनो, अशा प्रकारे काही महिन्यांचे ब्राह्मण अर्भक वाढेल. लक्ष्मी ब्राह्मण परिवारात जन्म घेऊन त्याची पत्नी होईल. श्री श्रीपादांच्या लीला खरोखरच अद्भुत आहेत. अध्याय अडतीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.